नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मोहगाव एक निसर्गाच्या सानिध्यात वसलेला गाव. चारही बाजू घनदाट जंगल, मध्येच गाव. गावची लोकसंख्या जेमतेम 150 ते 200. आदिवासी भाग असल्यामुळे फारसे सुखसोयी गावात नव्हते. गावात मात्र खडकाळ आणि धुळ्यान माखलेलो एक रस्तो होतो. रस्त्याच्याकडे गावातल्याच एका माणसाचा भुसारी दुकान होता. दुकान मालकाचं नाव होता भैरू. एके दिवशी सकाळी 10 वाजता गावात एक फोर व्हीलर इली आणि भैरूच्या दुकानासमोर अचानकपणे थांबली. गाडीतील 3 पोरी, 2 पोरगी आणि गाडी चालवणारो 40 ते 45 वर्षाचो माणूस गाडीतून उतारलो आणि ती सगळी जण भैरूच्या दुकानाकडे इली. आणि तो गाडी चालवणारो माणूस भैरूक म्हणालो, गाववाले, ह्या समोरच्या जंगलात जाऊक वाट खंयसून असा हो? भैरू आदिवासी जमातीतलो. तो सावध झालो. त्यांना कोणतीच माहिती त्याका देवक नाही. उलट तेनाच त्या गाडीवाल्याक प्रश्न विचारूक सुरुवात केल्यान. गाडीवाले, तुम्ही कोण, खंयसून इलात आणि ह्या जंगलात तुमचं काम काय? असे बरेच प्रश्न त्यांना गाडीवाल्याक विचारले. इतक्यात गाडीवालो म्हणालो, दादा, मी प्रोफेसर राधाकृष्णन आणि हे माझे विद्यार्थी. आम्ही ह्या जंगलातील जीवन ह्या विषयावर प्रोजेक्ट तयार करण्यासाठी म्हणून इलो. ह्या जंगलातले प्राणी, वनस्पती, पक्षी यांचं आम्ही निरीक्षण करून एक प्रोजेक्ट तयार करतलो आणि त्यासाठी ह्या समोरच्या जंगलात आमका 2 दिवस राहायचा असा आणि त्यासाठी आम्ही ह्या गावात इलो. त्यांच्या हातातले डायरी, दुर्बिणी, कॅमेरे बघून भैरूक आता विश्वास बसलो. तो प्रोफेसरला म्हणालो, पण मास्तर, या जंगलातील माहिती तुम्ही यापूर्वी घेतलात काय? प्रोफेसर नाही म्हणालो, अहो, या जंगलात बरेच प्राणी, पक्षी, वनस्पती असत, पण त्याचबरोबर ह्या जंगलात अनेक गूढ रहस्य दडलेली आहेत. या जंगल दिसता तेवढा सोप्या नाही. या जंगलात आजपर्यंत आमच्या गावातल्या तर कोणी रात्रीची वस्ती करूक नाही. या जंगलाचो खरो प्रताप तर रात्रीचो सुरू होता. त्यामुळे ह्या जंगलात कधीच कोण रात्रीचो वस्ती करणार नाही. प्रोफेसर, सगळे विद्यार्थी भैरूच्या बोलण्याला घाबरले. इतक्यात प्रोफेसर भैरूक म्हणाले, ठीक असा दादा, पण या जंगलातील पायवाटे दाखवण्यासाठी एखादो पोरगो मिळत का आमच्या सोबती? तेवढीच सोबत झाली असती आमका.
इतक्यात भैरून आपल्या खेमा नावाच्या मुलाक हाक मारल्यान त्याका बाहेर बोलवल्यान. आपल्या मुलाक त्यांच्याबरोबर पाठवचा त्यानं ठरवल्यान होता. खेमान कमरेक अडकवलेल्या आकडीक भलो मोठो आणि धारदार कोयतो अडकवल्यान आणि सगळे जंगलाच्या दिशेने निघाले. गावातून जंगलाचा अंतर 3 किलोमीटर होता. खडकाळ दगडांची वाट, वाटेत असणारी वेली, झाडा झुडपा बाजूक करीत करीत सगळेजण त्या जंगलात पोहोचले. दिवसभर विद्यार्थ्यांनी कॅमेऱ्याच्या साहाय्याने अनेक फोटो काढल्याने, दुर्बिणीतून प्राणी, पक्षी, झाडांचं निरीक्षण केल्याने आणि त्यांची डायरीत नोंद केल्याने. काही वनस्पतींची नावं तर त्यांनी खेमाकडून जाणून घेतली होती. ते आता बरेच जंगलात आतपर्यंत इले होते. संध्याकाळ होत होती. सूर्य अस्ताक जात होतो. इतक्यात खेमाक आपल्या वडिलांचे शब्द आठवले की त्या जंगलात रात्री वस्ती कोण करणार नाही. तो प्रोफेसरला म्हणालो, मास्तर चला, सूर्य मावळाक गेलो, आपण जंगलातून खाली उतराया. प्रोफेसरनं फारसं लक्ष त्याच्याकडे देऊक नाही. काही वेळान खेमा पुन्हा म्हणालो, मास्तर चला खाली उतराया, या जंगलात रात्रीचा कोण राहणार नाही, या जंगलात रात्रीचा राहणं बरा नाही, चला खाली, चला आपण गावात जाऊया. पुन्हा प्रोफेसरने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. आता मात्र खेमा म्हणालो, तुमका ह्या जंगलात रात्रीचा रवाचा असत तर रवा, मी मात्र थांबाचे नाही, मी चाललंय. पण एक लक्षात ठेवा, तुमका ही रात्र मात्र भारी पडतली या, लक्षात ठेवा. खेमाकडून बघून सगळे पोरगे आणि प्रोफेसर जोर जोरात हसाक लागले. खेमा रागारागान जंगलातून उतारलो आणि तो आपल्या गावाक निघान गेलो. म्हणता म्हणता जंगलात आता काळोख पसराक सुरुवात झाली होती. इतक्यात प्रोफेसरला त्या जंगलात एका ठिकाणी जमिनीचो मोठो सपाट भाग म्हणजे माळरान दिसला. ती पाचही जण त्या ठिकाणी पोहोचली. सगळ्यांका मात्र एकच आश्चर्य वाटत होता, एवढ्या घनदाट जंगलात मध्येच असा माळरान कसा काय? बॅगेतून आणलेलो टेंट त्यांनी काही वेळातच त्या ठिकाणी उभो केलो आणि ते दोन पोरी त्या टेंटमध्ये बसले. दोन विद्यार्थी आणि प्रोफेसरनी आजूबाजूक जाऊन सुकी लाकडं जमा करून आणल्याने आणि शेकोटी पेटवल्याने. आता रात्रीचे 8:30 वाजले होते. रात्रीसाठी लागणारं जेवण आता सगळेजण करत होती. म्हणता म्हणता जेवण तयार झाला. त्यानंतर सगळ्यांनी दिवसभर केलेल्या निरीक्षणावर थोडीफार चर्चा केल्याने रात्रीचे 10:30 वाजले आणि सगळ्यांनी आता जेवण जेवूक सुरुवात केली. एवढ्या मोठ्या घनदाट जंगलात आणि त्या काळोखात वेगवेगळे आवाज जंगलाची शांतता भंग करत होते. रातकिड्यांची किरकिर, रातवा पक्षाचो ओरडण्याचा आवाज अगदी स्पष्ट ऐकाक येत होतो. मध्येच लांबवर एखादा घुबड अचानकपणे आवाज काढायचा. या एकंदरीत वातावरणात प्रत्येकाच्या मनावर भीतीचा सावट पसरवत होता.
आता जेवण झाला. ते दोन्ही पोरी टेंटमध्ये झोपाक गेले. दोन पोरगे आणि प्रोफेसर त्या सपाट माळरानावर शेकोटीच्या बाजूक झोपान आभाळाकडे पाहत आभाळातील चांदण्याचो खेळ उघड्या डोळ्यांनी बघत होते आणि गप्पा गोष्टी करत होते. म्हणता म्हणता सगळ्यांका दिवसभराच्या ताणान कधी झोप लागली कळलाच नाही. काही वेळ निघान गेलो. रात्रीचे आता 12:30 वाजले होते. शेकोटीतील लाकडं पेटन पूर्ण विझली होती. तसो आजूबाजूक अंधार पसरलो. इतक्यात कोणीतरी माणसं त्यांच्या आजूबाजूक वावरतत असं त्यांका वाटाक लागला. प्रोफेसरला अचानक जाग इली. त्यांना शेकोटीत लाकडं सारल्यान आणि ती पेटवल्यान आणि बरोबरच्या विद्यार्थ्यांका तो म्हणालो, अरे मी शांत झोपलेलो असताना अचानक माका माझ्या आजूबाजूक कोणतरी वावरता, कोणतरी गप्पा गोष्टी करता असो भास होऊक लागलो आणि माका जाग इली. ते विद्यार्थी म्हणाले, सर ओ गेल्या अर्ध्या तासापासून ह्योच प्रकार होता. आम्ही अनुभवतो ह्यो सगळो प्रकार. टेंटमध्ये झोपलेली पोरी मात्र अगदी शांत झोपे गेली होती. त्यांका ह्या गोष्टीची कोणतीच कल्पना नव्हती. आता त्या तिघांनी रात्र जागानच काढूची ठरवलेनी. शेकोटीत आणि चार मोठी लाकडा लावून त्यांनी शेकोटीसमोर बसले. शेकोटीत आता आग मोठमोठ्यान पेटत होती आणि आजूबाजूक त्याचो प्रकाश पसरलेलो होतो. इतक्यात त्या जंगलात कुत्र्यांच्या रडण्याचो आवाज जोर जोरात त्यांका ऐकाक येऊक लागलो. तर त्या जंगलाच्या दुसऱ्या बाजून कोल्ह्यांची कोलेकुई ऐकाक येऊक लागली. आता मात्र ते तिघेही घाबरले. पुन्हा त्यांनी झोपण्याचा प्रयत्न केल्याने पण झोप काय मात्र लागत नव्हती. इतक्यात त्या जंगलात त्यांका एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज अगदी स्पष्ट ऐकाक येऊक लागलो. आता मात्र ते हैराण झाले. एवढ्या मोठ्या घनदाट जंगलात कोणाचा लहान मूल मोठमोठ्यान रडता? त्यांका तर आता कायच समजत नव्हता. इतक्या जंगलाच्या दुसऱ्या बाजून अगदी त्यांच्या जवळ त्यांका कोंबड्याची बांग ऐकाक गेली. कोणीतरी विहिरीतला पाणी लोखंडी रातान काढता आणि पाण्यात बुडणाऱ्या कळशेचो आवाज अगदी त्यांका स्पष्ट ऐकाक येऊक लागलो होतो. विद्यार्थी प्रोफेसरला म्हणाले, सर आपल्या आजूबाजू एखादा गाव तर नाही ना? प्रोफेसर म्हणाले, नाही रे, आजूबाजू 3-4 किलोमीटर तर गाव नाया, कोणतीच वस्ती नाया आणि ते लोकांचो सहवास, लोकांची ये जा आपणाक कशी काय जाणवता? ह्यो घडणारो प्रकार अजब असा. मी माझ्या पुऱ्या आयुष्यात असो प्रसंग कधी अनुभवले नाही. विद्यार्थी प्रोफेसरला म्हणाले, सर आता आपण काय करायचं? जंगलातून खाली उतरायचा काय?
प्रोफेसर म्हणालो, नको, एवढ्या अंधारात या जंगलातून खाली उतरणं तेवढी सोपी गोष्ट नाही. आजची रात्र कशी तरी आमका हयच काढूची लागतली हा. त्यांनी घड्याळात बघितल्यानंतर आता रात्रीचे 2 वाजले होते. ह्या सगळ्या प्रकारात ते तिघेही घाबरले होते, पण ते एकमेकांका धीर देत होते. इतक्यात त्यांका त्यांच्या आजूबाजू कंदील दिवे पेटलेले दिसाक लागले. हातात कंदील घेऊन फिरणारी माणसं त्यांका त्यांच्या काही अंतरावर दिसत होती. ह्यो सगळो प्रकार ते आपल्या उघड्या डोळ्यांनी बघत होते. गावातलो भैरू त्यांका म्हणालो होतो की तुम्ही रात्री ह्या जंगलात वस्ती करू नका. ह्या जंगलात वस्ती करणं सोपी गोष्ट नाही, खूप खतरनाक असा ह्या जंगल. ह्या सगळा त्यांका आता आठवत होता, पण त्याचो पश्चाताप पण त्यांका होत होतो. इतक्यात समोरून त्यांच्याकडे हातात एक कंदील, दुसऱ्या हातात मोठो दांडो घेऊन येणारी व्यक्ती त्यांका स्पष्ट दिसाक लागली होती. म्हणता म्हणता ती व्यक्ती आता बरीच त्यांच्या जवळ इली होती. तिघेही आता घामान भिजान गेले होते. ती व्यक्ती अजूनच त्यांच्या जवळ येत होती. तिघांनी आता भीतीन डोळे गच्च मिटून घेतल्यानी. इतक्यात समोरून आवाज इलो, मास्तर, मी सांगितलेले ना तुमका, या जंगलात वस्तीक रवा नको, ह्या जंगल खूप खतरनाक असा. इलो ना अनुभव तुमका? तिघांनी आता डोळे उघडल्यानी आणि बघतात तर काय, समोर भैरू आदिवासी उभो होतो. तिघांनी जाऊन आता रडत रडत तेका जाऊन मिठी मारल्यानी आणि आपल्या बाबतीत घडलेलो सगळो प्रकार त्यांनी भैरूक सांगूक सुरुवात केल्यानी. भैरू म्हणालो, ठीक असा, चला आपण जंगलातून खाली उतराया, चला लवकर. टेंटमधल्या पोरींका प्रोफेसरांनी उठवल्यानी. त्या पोरींका मात्र घडलेलो प्रकार कायच माहीत नव्हतो. सगळ्यांनी आता कंदिलाच्या उजेडात जंगलातून खाली उतराक सुरुवात केली. तेव्हा प्रोफेसर चालता चालता म्हणाले, भैरू दादा, पण तो घडलेलो प्रकार नक्की काय होतो? भैरू म्हणालो, सांगतय सगळा, चला पुढे. असा म्हणान जंगलाची सगळी कहाणी त्या प्रोफेसराक आणि त्या विद्यार्थ्याक भैरून सांगाक सुरुवात केल्यान. तो म्हणालो, माझी आजी माका सांगायची, खूप वर्षापूर्वीची गोष्ट असा. त्या जंगलाच्या माळरानावर 50-60 घरांचा एक आदिवासींचा गाव होता. ते त्या जंगलात राहायचे, आपलं जीवन जगायचे. पण त्या गावात अचानक प्लेग रोगाची साथ इली. उपचार नसल्यामुळे त्या गावातली सगळी माणसं त्या प्लेग रोगान मृत्युमुखी पडली. पूर्ण गाव उसाड झाला. औषधाक पण कोण शिल्लक नाही रावला. त्यानंतर अचानकपणे त्या माळरानावर बोरीची झाडा रुजान इली आणि मोठी झाली.
आणि त्यानंतर त्या जंगलात त्या महारानावर असे अनेक प्रकार घडाक लागले. आजूबाजूच्या गावातले शिकारी त्यांका सुद्धा रात्री हे अनुभव येत होते. त्यामुळे त्या जंगलात रात्रीचा फिरणा, वस्ती करणं लोकांनी सोडून दिला. रात्री 12 वाजल्यापासून पहाटे 3 वाजेपर्यंत त्या मेलेल्या लोकांचे अतृप्त आत्मे त्या महारानावर फिरताना दिसतायचे. गाई, म्हैशी, कुत्रे, लहान मुलांच्या रडण्याचा आवाज अगदी स्पष्ट ऐका घ्यायचो. ह्या सगळं ऐकून मुलं आणि प्रोफेसर हैराण झाले. भैरू म्हणालो, तुमचा नशीब बोलवत तर म्हणून तुम्ही ह्या सगळ्या प्रकारातून वाचलात. प्रोफेसर आणि मुलांनी देवाचे आभार मानल्याने. प्रोफेसर भैरू म्हणाले, भैरू दादा, एक गोष्ट मात्र आज माका कळली की काही गोष्टींचा अनुभव घेतल्याशिवाय त्याची खात्री पटणार नाही. म्हणता म्हणता ती आता चालत चालत भैरूच्या घरापर्यंत येऊन पोचली होती. भैरून त्यांका आपल्या घरात झोपण्यासाठी जागा दिली. मात्र जंगलात घडलेल्या प्रकाराचा दडपण त्यांच्या मनावरनं काही केल्या कमी होत नव्हता. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असतात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आजच जर तुम्ही ह्या चॅनलवर इला असाल तर kokanatil bhaykatha या चॅनलला सबस्क्राईब करूक मात्र विसरा नका. म्हणजे पुढची एक भयकथा तुमका ह्या चॅनलवर ऐकाक मिळाल. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.